समोर जायचं, बाबासाहेबांचा पुतळा आहे तिकडे जायचं आपल्याला. चला. आजच्या या मंगलमय प्रसंगी ऐतिहासिक केळझर येथील धम्मराजिक बुद्ध विहारामध्ये या ठिकाणी त्रिशरण पंचशील वंदना परित्राण घेऊन या भव्य दिव्य पटांगणामध्ये महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा आहे. या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी, पुतळ्याला वंदन करण्यासाठी हे उपासक आता बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे जात आहेत. काल दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी बुद्धभूमी मावसाळा येथून निघालेली ही धार्मिक धम्मसहल आज ऐतिहासिक केळझर येथील धम्मराजिक बुद्ध विहारामध्ये या ठिकाणी वंदना परित्राण पूजापाठ करून सर्व उपासक धम्मसहलीतील आता महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी उपासक जाताना दिसत आहेत. आपण बघत आहोत, हे सर्व धम्मसहलीतील उपासक आहेत. काल बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेली ही धम्मसहल आहे. काल दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेली धार्मिक धम्मसहल नागपूरच्या दिशेने जाताना वर्ध्याच्या बाजूला केळझर म्हणून गाव आहे, त्या केळझर या ठिकाणी पूज्य भदंत सदानंदजी महास्थवीर यांनी निर्माण केलेलं हे धम्मराजिक महाविहार आहे. या महाविहाराच्या पटांगणामध्ये भव्य दिव्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी धम्मसहलीतील उपासक जाताना आपण बघत आहोत. आपल्या या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी हा बाबासाहेबांचा पुतळा आहे आणि या बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे जाताना हा बऱ्याच शिड्या दिसत आहेत. शिड्या या उन्हाने खूप तापलेल्या आहेत. हा. चप्पल काढून या फरशीवर उभं राहणं शक्य नाही आहे आणि म्हणून आमच्या बऱ्याच महिलांनी हिंमत केली, वरती आलेल्या आहेत. आता तर सर्वांनीच हिंमत केली बघा बाबासाहेबांनी. <laughs> तर या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी सर्व हे उपासक आलेले आहेत. हां, चला या खाली या, कारण फरशी गरम तापलेली आहे. चला खाली. बाबासाहेबांना अभिवादन करून हे सर्व उपासक आता विहाराकडे जाताना दिसत आहेत. भव्य दिव्य हा जवळपास मला वाटतं पंधरा फुटाच्या वर बाबासाहेबांचा भव्य दिव्य हा पूर्णाकृती पुतळा आहे आणि उंच स्टेजवर स्थापित केलेला आहे आणि आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. ऊन खूप तापते आहे. हा संपूर्ण परिसर बुद्ध विहाराचा दिसतो आहे.